आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सत्ताधारी पक्ष घाबरला विरोधी पक्षाला. महाराष्ट्राच्या वतीने सत्कार केलेला आहे, त्यांना मनापासून शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि आनंद व्यक्त केलेला आहे. तेच होत असताना देखील आम्ही विरोधी पक्षाकडून त्यांना महाराष्ट्राच्या विधिमंडळात नेमकं काय चाललंय, विरोधी पक्षाचा आवाज कसा दाबला जात आहे आणि विरोधी पक्ष नेता हे आता मला वाटतं चौथं अधिवेशन आहे, निवडणूक झाल्यानंतर, सरकार स्थापन झाल्यानंतर अजून विरोधी पक्ष नेत्याची निवड किंवा सिलेक्शन हे अध्यक्ष महोदयांनी कसं केलं नाहीये याबद्दल त्यांना अवगत केलेलं आहे. आम्हाला पूर्णपणे माहिती आहे की हा अधिकार अध्यक्षांचा असतो, पण ज्या देशामध्ये अल्पमताची सरकार झालेली आहेत, मग प्रधानमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, मेजॉरिटी नसताना काय तर दोन खासदार असताना देखील, सोळा खासदार असताना देखील जे प्रधानमंत्री होऊ शकतात, जिथे मायनॉरिटी गव्हर्नमेंट असेल किंवा युतीचं सरकार होऊ शकतं, आघाडीचं सरकार होऊ शकतं. तसंच आज परिस्थिती ही आहे की महाराष्ट्रामध्ये विधानसभेत जवळपास पावणे दोनशे ते दोनशे आमदार हे सत्ताधारी बाकावर असताना देखील सत्ताधाऱ्यांना विरोधी पक्षाची काय एवढी भीती वाटते की एक विरोधी पक्ष नेतेपद हे सत्ताधाऱ्यांना देऊ शकत नाहीत, हे पत्राद्वारे आम्ही अवगत केलेलं आहे. तसंच दुसरं पत्र अर्थातच Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांच्या वतीने दिलेलं आहे की आम्हाला अपेक्षा आहे की लवकरात लवकर हे जे काही एक संविधानिक आपण पाहतोय गडबड झालेली आहे, चार पक्ष दोन पक्षाच्या नावाने, मला वाटतं ही गडबड कुठे ना कुठेतरी आता शांत व्हावी. हा सगळी जी अडचण झालेली आहे, राजकीय असेल, सामाजिक असेल किंवा संविधानाच्या प्रमाणे, ती निस्तरणं निस्तरणं गरजेचं आहे आणि ते देखील आम्ही विनंती सरन्यायाधीश महोदयांना केलेली आहे.
आज भाषण करताना सरन्यायाधीश असे म्हणाले का विधानसभा असेल किंवा विधान परिषद असेल, योग्य संविधानिक व्यवस्थित चालत असेल तर त्यांना सरन्यायाधीश किंवा सर उच्च सर्वोच्च न्यायालय हे मार्गदर्शन करू शकते.
नेमकं तुम्ही म्हणताय की
कितपत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री त्यावेळेस समोर होते.
आता मंचावर जे बसले होते त्यांनी मार्गदर्शन किती घेतलं हे पाहणं गरजेचं आहे.
तुम्ही म्हणताय की विरोधी पक्ष घाबरलेला आहे, नेमकं
सत्ताधारी पक्ष घाबरला विरोधी पक्षाला.
सत्ताधारी सॉरी सत्ताधारी पक्ष घाबरलाय, नेमकं त्या घाबरण्याचं कारण काय वाटतंय?
आता रोज आपण पाहत असाल आम्ही वेगळे वेगळे लक्षवेधी असतील आणि नुसतं आम्हीच नाही, कारण लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण देखील आणि आपलेच विषय आम्ही कधी कधी हाऊसमध्ये मांडत असतो. प्रत्येक दिवशी भ्रष्टाचाराचा काहीतरी विषय येत असतो लोकांसमोर. मग आपल्याला आठवत असेल मागच्या वर्षी जे मी ते उन्नत मार्ग गायमुख ते ठाणे या उन्नत मार्ग मार्गाबद्दल आपल्या माध्यमातून लोकांसमोर हा विषय आणलेला, तोच विषय सुप्रीम कोर्टाने या सरकारला ते टेंडर रद्द करायला लावलं, कारण तीन हजार कोटीची गफलत त्याच्यात होती.
म्हणजे प्लॅनिंगमध्ये गफलत, फायनान्सेसमध्ये गफलत, ही सगळं गडबड घोटाळा सरकार जो आहे ते आम्हाला घाबरतं, कारण प्रत्येक दिवशी आम्ही एक वेगळा त्यांचा घोटाळा असेल, भ्रष्टाचार असेल, तो लोकांसमोर आणत आहोत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.